नमस्कार. आज काय आहे?
लग्नाचा वाढदिवस.
जर का तुम्ही माझी इंस्टाग्रामची पोस्ट बघितली असेल तर आज आहे आई पप्पांच्या लग्नाचा एकतीसावा वाढदिवस. तर आणि सायलीसुद्धा आहे. तर आज आम्ही आता छान सेलिब्रेशन करून चाललो आहे डिनरला. तर बघूया कितपत vlog होतोय. मी सुरुवात तर केली आहे. दादा नाही आहे त्यामुळे त्याला आम्ही ऑफकोर्स मिस करतोय. पप्पा रेडी होत आहेत त्यामुळे आम्ही थांबलोय. असं पहिल्यांदा असं झालं की आम्ही तिघं पण रेडी आहोत आणि पप्पा अजून रेडी नाही आहेत, त्यामुळे ते रेडी झाले की मग आपण निघूयात. सायलीताई कोरलेकर. तर या दोघांनाही केक आवडत नाही म्हणून आम्ही सेलिब्रेशन करतोय कसाटा कापून. ये आईचा उपवास आहे त्यामुळे आई खाऊ नाही शकणार आहे, म्हणूनच आम्ही केक वगैरे अवॉइड केलं. ये
हे बघ कसं वाईट वाईट दिसतंय.
Let's go. कुठे गेलीस? हाय, दात दाखव तुझे, दात दाखव किती आले. हा, आमची राधाई केस कापून आले, आता तिला बरं वाटतंय. हा
हो हो, चांदा दाखव तिला, चांदा.
चांदा.
अरे यार, चांदाच नाही आला आपला.
आज चांदा नाही, नाही चांदा.
नाही आलाय.
आजच्या या खास दिवशी हनुमंताचं दर्शन दोघांनीही घेतलं. तर आम्ही आलोय आता डिनरसाठी. तर मग बसल्या बसल्या आपली ऑर्डर येईपर्यंत आई पप्पांच्या सोबत आपण एक छोटासा गेम खेळणार आहोत, तो म्हणजे त्यांच्या आठवणींच्यातला गेम. तर मग चला सुरू करूया. तर आज तुमचा लग्नाचा एकतीसावा वाढदिवस आहे, ते स्पेशल आपण एक छोटंसं क्वेश्चन आन्सर्स करणार आहोत. आता बघूयात तुम्हाला किती माहिती आहे हां एकमेकांबद्दल, आठवण आठवण किती आहेत तुमच्या. पहिला प्रश्न, लग्नाची डेट विथ इयर. पप्पा दोघांनी पण चालेल.
चार मे एकोणीसशे त्र्याण्णव.
पप्पा तुमच्या लक्षात होतं?
लग्नाचा मुहूर्त.
सव्वा तीन.
आई?
सव्वा.
हा, नाईस. तुमची वरात कोणत्या मंदिरात थांबलेली?
शंकराच्या आणि अं, साईबाबांच्या.
साईबाबांच्या.
दोघां दोन्ही?
हो.
अच्छा.
तिथे मग अं, काय तो बाणापट्टा वगैरे झाला सगळा.
काय काय परत बोल, गाडी गेली.
बाणापट्टा बाणापट्टा वगैरे.
अच्छा, ओके. पप्पा, पप्पांसाठी हा प्रश्न. हा, ह्याचा आन्सर तुम्ही दिलंच पाहिजे कंपल्सरी. आईनी कोणत्या रंगाची साडी नेसलेली रिसेप्शनला?
हिरवा शाल.
लाल चॉकलेट.
हिरवा शालू होता आई? मग हिरवा शालू कधी होता? हिरवा पण होता कधीतरी
नाही, तो साखरपुड्यात.
साखरपुड्याला. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. कुठली तरी एक साडी लक्षात आहे पप्पांची. Okay, no problem. आई, तुला तू घेतलेलं उखाणं लक्षात आहे का? बोल, आमच्या सगळ्यांसाठी बोल.
सव्वा तीनला लागले लग्न, दहाला निघाली.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आम्ही आउटडोअरला आहोत, त्यामुळे आमचं थोडंसं इश्यू होतोय.
हा.
स्टार्ट.
सव्वा तीनला लागले लग्न, दहाला निघाली वरात, अविनाश रावांचं नाव घेऊन प्रवेश करते घरात.
ओ वाव. बरं, मला सांगा, ते देवदर्शन काय काय केलं लगेच?
वा.
कुठे कुठे गेलेला देवदर्शनाला? मला सिरियल वाईज पाहिजे. पहिलं इथे, पहिलं तिथे.
आणि आणि
शिर्डी.
पहिलं कुठे गेलेलं?
नाही, रिसेप्शनला
ते नंतर शिर्डी.
देवदर्शन.
शिर्डी, जेजुरी, कोल्हापूर.
हम्म. हे तिन्ही केलेलं तुम्ही असेच, हाच सिक्वेन्स होता?
हां.
ओके. तेव्हा असं आता कसं कपल्सना फोन असतो, व्हॉट्सॲप आहे, इंस्टाग्राम आहे, सोशल मीडिया आहे. तर तेव्हा कसं तुम्हाला कॉन्टॅक्ट करायला फोन वगैरे नव्हते, टेलिफोन्स होते पण असे सगळीकडे अवेलेबल नव्हते. मग तुम्ही काय कसं कॉन्टॅक्ट करायचं?
पोस्टकार्ड, पत्र.
पत्र? प्रॉपर पत्राने केलेलं आहेत. वाव, पत्राने दोघांनी कॉन्टॅक्ट केलेला. कुठे आहेत ते पत्र आहेत?
हो, आहे ते.
हो, wow, this is called true love.
आहे आणि एक
Okay, आता एक शेवटचा प्रश्न. तुमच्या लग्नातला हा तो आठवणीतला किस्सा सांगा मला.
आणि एक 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 लग्नाची खरेदी करायची होती आणि मग त्याने आम्ही सांगितलं की तुम्ही तुम्ही याल का सोबत सगळे? तर मग ते नाही म्हणाले, तुम तुमची जी पसंत आहे ती आम्ही आम्हाला मान्य आहे म्हणाले. नाही म्हटलं. असं पत्र चालू होतं. मग मी हिला पुन्हा मी सांगितलं की तुम्ही या म्हणून, आपण मुंबईला जाऊयात, माझी बहीण आहे तिकडे, तिकडे खरेदी करते. तर मग हि हिचं एक वाक्य होतं त्यावेळेचं की तुम्हाला वाटेल ते घ्या, मी काही खोड ठेवणार नाही.
काय
तर खोड हा शब्द मला नवीन ठेवतो, खोड ठेवणार नाही.
खोड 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 ठेवणार, नाव ठेवणार
म्हणजे नाव ठेवणार नाही.
पण ते शब्द मला नवीन होतं, ते मला आठवतंय.
अच्छा, तर पत्रातला तो किस्सा आठवते. आणि त्या लग्नातला आठवणीतला तुमच्या काय किस्सा लक्षात आहे?
आहे ना.
काय काय?
सांगा सांगा सांगा.
रिसेप्शन सगळं झालं, आटोपलं, प्रेझेंट वगैरे देऊन झाले आणि मग मित्रांच्यात आम्ही बसलो होतो सगळे. हां, तर ह्यांच्या मित्राही सरबत तयार केलं. मी बोला मित्र आहेत सरबत दिलं म्हणजे चांगलं असेल, जरा थकलो विकलोय म्हणून. तर मी असे ग्लास प्यायला घेणार तेव्हा हे बोलले नको घेऊ. मी बोललो, का? मग ह्याही पिऊन दाखवलं. नंतर कळलं ते पूर्ण सरबत खारट केलेलं ते.
अरे बापरे, आणि ते पप्पानी प्यायलं?
ते बोलले तू नको पिऊ.
आई शपथ.
<laughs>
Wow. Okay, thank you so much. असेच आपण पन्नासाव्या तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाचं सुद्धा आपण vlog करूयात. आणि पुन्हा एकदा तुम्हाला दोघांना सुद्धा लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
चला दा party करूयात.
दादाला
आणि आई पप्पा असे छान तिथे जातोय.
काढून ठेवतो मी शेवटी. मला वाटलंच तू काहीतरी करत असणार.
आम्ही आलोय कोस्टल विलाला आणि <laughs> आई पप्पा विसरलेत, आई पप्पा विसरलेत की आपण सोबत आहोत.
पण हे होते जरा सांगायला
ते ते दोघं जणच डिनरला आलेत. मी तुला इतक्या प्रेमाने ओवळले, अरे पड्या तर बघ ते तांदूळ अजून राहिले, बघ किती प्रेम आहे माझं तुझ्यावर.
हे मच्छरचं पण खूप प्रेम आहे.
शी बाप्पा, मॅचिंग आलेत, मॅचिंग जोडपा आज मॅचिंग घालून आलंय.
सागराची ड्रेस भारी आहे रे सागर.
सागर दादा आमचा पॉलिटिशियन बनून आलाय.
<laughs> बाजूला आहे हा.
ह्यांनी फोटोशूट सुरू केलंय आणि या आमच्या सगळ्यांच्यात बड्डे कोणाचा आहे? सायलीचा असा वाटतं, एवढी छान तयार झाली आहे ती. आणि मला फोटोत घेतच नाही आहेत. Thank you so much. काढ काढ आमचं काढ. आणि आमची आमचं स्टार्टर आलंय आणि हे आपले कोर्लेकर मेनियाचे फॉलोईंग आहेत, सबस्क्रायबर आहेत.
रामभाऊ आमचे.
Ramji, thank you so much, कारण खूप क्विक क्विक सगळं ते घेऊन येतात, आम्हाला अजिबात वेटिंग करायला लागत नाहीये.
गाव कुठलं? जवळ आहे.
इथनं उडी नदी पलटली का ते
हं.
आणि धामणसीचा आमच्या कंपनीत पण आहे एक जण.
नाही नाही, तुझा फोन गोरा दाखवतोय, माझा फोन रियालिटी दाखवतोय.
ओरिजिनल माझाच आहे.
कौलांचे कलर बघ, हे एवढे पांढरे कलर आहेत का? कौल आहेत का?
हे घ्या आता गरम गरम खा चला.
फ्लॅश मारलाय पण मी.
मग तुमची फोनची नाटकं राहू दे बाजूला.
आई चिडली. चला, दोघांचे पण फोन बेस्ट आहेत, आमच्या दोघांचे पण फोन बेस्ट आहेत, आमचे भांडणं संपतात. चला जेवूया. तुमचं आता इथे ना हे चालू आहे, हळद चालू आहे, खूप आवाज येतोय त्याचा. तर आई म्हणाली, आई काय म्हणालीस?
आमच्या वेळेला असं नव्हतं ना, डीजे फिजे
डीजे तुम्ही बेंजो
तुम्हाला सब सभेचं पाठवतो.
वाजंत्री, वाजंत्री.
बेंजो
वाजंत्री होते.
त्याच्यावर हळद ना?
हा, पण आमच्या लग्नात मी आम्ही दुःखी होतो.
का?
बाई वाटलं होतं. त्यामुळे मग आम्ही नाच न नाचता रात्रभर नुसतेच बसून राहिलो.
अरे.
आणि ह्या लोकही चार वाजता बोलवले मुरुडला.
गप्पा मारत. पहाटे?
पहाटे चार वाजता ओकत ओकत.
<laughs> आई ग, बिचारी ट्रॅव्हल करून गेली ग.
चार वाजता कुठं पहाटे बोललो.
मग चार वाजता बोलवले, सहाला पोहोचलो आम्ही.
भांडा भांडा. तर अशा प्रकारे खूप मज्जा मस्ती आम्ही केलेली आहे. आता खूप लेट पण झालंय घरी जायला, त्यामुळे आम्ही निघतो आता. भेटूयात आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. दादाला आम्ही खूप मिस केलं, पण तो आता शूटमध्ये आहे, त्यामुळे video कॉलसुद्धा नाही करता आला. पण ठीक आहे, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. स्वतःची काळजी घ्या. Bye bye.